गणेशोत्सव कोरडा गेला, आता नवरात्रोत्सवातही पाणी नाही. दसऱ्यापर्यंत पाणी टंचाई दूर न केल्यास आयुक्तांना दालनातच कोंडणार, डाॅ. जितेंद्र आव्हाड यांचा इशारा. कळवा मुंब्रा भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अनेकदा तक्रारी करूनही पाण्याची समस्या सोडवण्यात येत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी थेट ठाणे महानगरपालिकेवर धडक दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत माननीय विरोधी पक्षनेते शानू पठाण आणि कळवा मुंब्रा परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या. गणेशोत्सवात पाण्याची टंचाई होती, आता नवरात्रोत्सवातही पाणी टंचाई आहे. आता आम्ही तुम्हाला दसऱ्यापर्यंत मुदत देत आहोत. जर नवरात्रीच्या आत पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच कोंडून ठेवू, असा इशारा यावेळी डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी दिला आहे. कळवा आणि मुंब्रा येथील विविध भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याचे प्रचंड दुर्भिक्ष्य जाणवत आहे. पाणी पुरवठा करताना ठाणे महानगरपालिकेकडून सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. या संदर्भात तक्रार केल्यानंतरही कार्यवाही होत नसल्याने आज डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी शानू पठाण यांच्यासह येथील महिलांनी ठाणे पालिकेत धडक दिली.
या ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो मी. गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाहीये. आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजावून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाच्या पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे, प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी. हे मोर्चे काढून, हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारीही काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज दहा एम एल डी ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघेही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष द्या ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर पंधरा दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय.
आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
साहेब, तुम्ही धरण मान्य केलं होतं, धरणाचं तुम्ही
तर सर
दोन हजार दोन ला धरण मान्य केलेलो. हे नतद्रष्ट जे होते ना इथे सत्ताधारी, त्यांनी केवळ पैशाच्या लोभापायी तो धरण नाकारलं, केवळ पैशाच्या लोभापायी. नाही तर आज अख्खं ठाणं सुजलाम सुफलाम झालं असतं, सुजलाम सुफलाम. हे मेट्रोचं सांगतात महाविकास आघाडीने काम केलं नाही. कोविड असताना कोणी काम केलं? आणि तेव्हाही नगरविकास मंत्री तर एकनाथ शिंदे साहेबच होते. कोणावरती कोणावरती बोट ठेवतात तुम्ही? आणि आता कुठल्या म्हटल्या पेट मेट्रोचं काम झालंय? उगाच काहीतरी निवडणुकीसाठी डब्बे चालवायचे. नशीब रश्शीनी ओढून डब्बे पुढे नाही नेले.
साहेब, धरण येते येते.
धरण कसलं येतं, यांना काहीच करायचं नाही, यांना लक्षच द्यायचं नाही आहे. सांगा, यांना मतं अशीच मिळतात लोकांना धर्माच्या नावाखाली. घोडबंदर रोडला पाणी आहे, करोडो रुपयाच्या टँकरचे पैसे भरले जातात घोडबंदर रोडवरनं. मग पाणी कुठे? फक्त नौपाड्यापुरतं ठाणं आहे का, मर्यादित आहे का? की नौपाड्याला पाणी दिलं, एका उच्चभ्रू समाजाला पाणी मिळालं की झालं. गरीब ह्यांच्यासारखे बिचारे दोन दीन दुबळे दलित शोषित मागासवर्गीय अल्पसंख्याक यांनी मरा.
सर मुसळधार पाऊस पडतोय, नदी नाले धरणं.
सगळे नदी नाले वाहत आहेत पण ठाण्यात पाणी नाही.
सर, आयुक्तांशी बोलणं झालं, काय बोलले ते?
का आयुक्तांशी बोलणं झालं, आयुक्त म्हणाले येतो बघतो, अधिकाऱ्यांना सांगतो, ह्याच्यावरती काही होतच नाही. अरे पण तुमचं स्वतंत्र पाणी योजनाच नाही ना. मग ठाणे महानगरपालिका एकच दरिद्री महापालिका आहे की जिथं स्वतंत्र पाणी व्यवस्थेचं काही प्लॅनच नाही. दुसऱ्याच्या घरावरती अवलंबून असलेलं शेजारचं घर, म्हणजे मी शेजारच्या घरावर अवलंबून आहे तर माझ्या घरचे जेवण मला काय पुरणार आहे? मला शेजारच्याकडे भीकच मागायची आहे. ठाणे महानगरपालिका कटोरी घेऊन फिरतच असते, पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. कधी एम I D C कडे जाते, कधी इरिगेशन कडे जाते, कधी स्टेम कडे जाते, कधी याच्याकडे जाते, कधी लक्षच दिलेलं नाही कधी ठाणे महानगरपालिकेने. कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यामध्ये वीस चाळीस टक्के पैसे मिळतात म्हणून कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यावरती करोडो रुपये गेले आमचे, पण आम्ही एक धरण बांधू शकलो नाही. आज जागोजागी कचरा पडलाय. ठाणे महानगरपालिकाची क्षेपणभूमी नाही, डम्पिंग ग्राउंड नाही ठाणे महानगरपालिकेला. वाईट अवस्था आहे. आज ट्रॅफिक तीन तीन तास एकेका जागी उभा राहावं लागतं. आता विनोद पवार आलेत, विनोद पवार मी आधीच वॉर्निंग देऊन जातो.
बसा.